नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणात शिवसेनेत उभी फूट पडल्यापासून उद्धव ठाकरेंना अनेक धक्के बसत आहेत. त्यातच कोकणातील उद्धव ठाकरे यांचे जवळचे शिलेदार राजन साळवी यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर राज्यातील अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारीही उद्धव ठाकरेंना सोडून गेले. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना धक्क्यावर धक्के बसतात. कलिना मतदारसंघातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी आज मातोश्रीवर जमले होते. त्यावेळी त्यांनी मनातील खदखद बोलून दाखवली. माझी जपानसारखी परिस्थिती झाली आहे. जपानमध्ये असं म्हणतात की एखाद्या दिवशी भूकंपाचा धक्का बसला नाही की त्यांना आश्चर्य वाटतं. उद्धव ठाकरेंना एवढे धक्क्यावर धक्के बसले आहेत की मी आता धक्का पुरुष झालोय. कोण किती धक्के देत आहे ते पाहूयात. आपण असा धक्का देऊ पुन्हा ते दिसता कामा नये. एखादा निर्णय घेतल्यावर नाराजी असतेच, पण सैनिक म्हटल्यावर शिस्त आली पाहिजे. लढाई एकट्या दुकट्याची नाही, ही लढाई आपली आहे. सगळ्यांनी छावा सिनेमा आवर्जून बघा. जे जे लोक बाहेर येतात ते डोळे पुसत बाहेर येत आहेत. डोळे उघडून सर्वांनी हा पिक्चर बघा, असंही उद्धव ठाकरे यांनी यावेळी म्हणाले. उद्धव ठाकरे म्हणाले, संघटनात्मक बांधणी करण्याचे आताचे दिवस आहेत. सुप्रीम कोर्टातील निकाल लागण्याची शक्यता आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका एप्रिल मे मध्ये लागण्याची दाट शक्यता आहे. मग सर्वांना दिलेली ती मी कामं सर्वांनी करा, शाखेनुसार काम करा. विधानसभेत जो अनुभव आला तो अनुभव लक्षात घेता जी चूक झाली ती आता चूक होणार नाही, असं उद्धव ठाकरे म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.